आमचा ॲक्सिस सिक्युरिटीजचं ब्रोकरशिप आहे. अथोराइज पर्सन म्हणून मी नितीन देशमुख स्वतःच आहे. 18 वर्षाचा माझा अनुभव आहे शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंगचा. आणि एक फायनली एक ब्रोकरशिप म्हणून आणि भविष्यात शेअर मार्केट एक मी मगाशी सांगायचं राहिलो, तर हे महासागर आहे, नुसतं समुद्र नव्हे, तर हा महासमुद्र आहे. या महासमुद्रामधून आपल्याला एक विशिष्ट पुंजी बाहेर काढून आपला प्रॉफिट म्हणून घ्यायची आहे. आपण पूर्ण महासागर घेण्याच्या मागे तर लागू शकत नाही, तर त्याच्यातून एक विशिष्ट नफा आपण कमवू शकतो. आणि आपण इतर कोणत्याही व्यवसायामध्ये जर गुंतवणूक केली तर त्या गुंतवणुकीमधून आपण मोठ्या प्रमाणात नफा कमवण्याच्या बाबतीत धावपळ करू शकत नाही आणि सक्सेस मिळू शकत नाही. परंतु इथं महासागर असल्या कारणाने इथे मोठ्या प्रमाणात पैसा पडलेला आहे, त्यातील काही पैसा आपण आपल्या गरजेनुसार प्रॉफिटमध्ये कन्वर्ट करू शकतो. म्हणून आपण शेअर मार्केटमध्ये सर्वांनी गुंतवणूक करणं गरजेचं आहे आणि आमच्या माध्यमातून आपण गुंतवणूक करू शकता. आमच्या माध्यमातून शेअर मार्केटमध्ये ॲक्सिस सिक्युरिटीज या कंपनीच्या माध्यमातून आम्ही ब्रोकर असल्याकारणाने आपण डीमॅट अकाउंट ओपन करू शकता आणि आपण डीमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर गुंतवणुकीला सुरुवात करू शकता आणि चांगल्या पद्धतीचा नफा आमचे जुने ग्राहक मिळवत आहेत. येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सुद्धा आमच्याशी जोडल्यानंतर आपण सुद्धा चांगल्या पद्धतीचा नफा हा मिळू शकता. सेबी लिमिटेशन घालतं म्हणून मी म्हणणार नाही की 100% आपण नफा मिळवाल म्हणून सेबीच्या रेस्ट्रिक्शन्समुळं, परंतु आमच्यासोबत जो जो कस्टमर, गुंतवणूकदार जोडला गेलेला आहे, तो प्रत्येक गुंतवणूकदार हा नफ्यामध्ये आहे आणि आपणही या नफ्याचा मध्ये सहभागी होऊ शकता. आमचा संपर्क क्रमांक आहे 9975031666. दुसरा नंबर आहे 9209503686. अशा पद्धतीचे आमचे संपर्क क्रमांक आहेत. बदलापूरमध्ये मांजर्ली येथे आमचं ॲक्सिस सिक्युरिटीजचं ब्रोकरशिपचं ऑफिस आहे. आपण येथे सुद्धा आम्हाला संपर्क करून निश्चितपणे शेअर मार्केटमध्ये नफा कमवण्यासाठी आमच्याशी संपर्क करा. आणि आव्हान महत्वाचं असं करेन, जे कोणी शेअर मार्केटमध्ये यापूर्वी नुकसानात गेलेले आहेत, अशा प्रत्येक नुकसान ज्यांनी सहन केलेले आहे, असे नुकसान सहन करणाऱ्या, नुकसानात असणाऱ्यांनी आमच्याशी संपर्क करावा आणि नफ्याच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी आपण शेअर मार्केटमध्ये पुन्हा आगमन करावं. धन्यवाद.
येस, नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या या करिअर वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, गुंतवणूक सध्याच्या युगातील अतिशय महत्वपूर्ण मानली जाते. खरं तर सध्याच्या या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येक जण आपल्या आयुष्यामध्ये थोडी का होईना गुंतवणूकसाठी नेहमीच अग्रेसर असतो. परंतु गुंतवणूक नेमकी करायची कशामध्ये हा देखील सवाल जो असतो तो सर्वसामान्य जनतेला पडतो. मग काही जण घरामध्ये इन्व्हेस्ट करतात तर काही जण सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करतात. तर सध्याच आपण पाहिलं तर सध्याचं हे जे युग आहे ते शेअर मार्केटचा जमाना आपल्याला पाहायला मिळतो. प्रत्येक जण आपले शेअर खरेदी करून या जगामध्ये आपलं वर्चस्वच निर्माण करताना पाहायला मिळतो. आणि आज याच विषयी आज आपण शेअर मार्केटवरती सविस्तर चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत याविषयी बोलण्यासाठी आहेत ॲडव्होकेट नितीन देशमुख, खरं तर गेल्या 18 वर्षांपासून त्यांचा अनुभव जो आहे तो शेअर मार्केटमध्ये अतिशय महत्वपूर्ण असा आहे आणि आज ते तरुणांना गाईड करणार आहेत की तरुणांनी गुंतवणूक करताना नेमकी काय काळजी घेतली पाहिजे, शेअर मार्केट नेमकं किती सेफ आहे आणि शेअर मार्केट म्हणजे नेमकं काय. तर या सेशनमध्ये तुम्हाला शेअर मार्केटच्या रिलेटेड अनेकशा गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ एंड पर्यंत पहा आणि कसा वाटला ते देखील आम्हाला नक्की कळवा. नितीनजी, स्वागत आहे ठळक वार्तामध्ये. काय सांगाल, एक राजकीय, एक पत्रकार, एक सामाजिक क्षेत्रामध्ये देखील आपलं योगदान महत्वाचं आहे आणि त्यातच शेअर मार्केटमध्ये देखील आपला गेल्या 18 वर्षांचा जो प्रवास आहे तो देखील अतिशय उल्लेखनीय आहे. काय सांगाल, शेअर मार्केटमध्ये येण्याचा जो प्रवास होता तो नेमका कसा होता?
2006-7 साली एक मित्राच्या सांगण्यावरून शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंगला सुरुवात केली. महत्वाचं म्हणजे शेअर मार्केटमध्ये आल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली का शेअर मार्केट हा एक रिस्क फॅक्टर असणारा एक सेक्टर आहे, असं सगळ्यांचंच मत आहे. माझंही मत आहे, मान्य आहे मला का शेअर मार्केट हा रिस्की आहे. ज्या पद्धतीने शेअर मार्केट रिस्की आहे, त्याच पद्धतीने जर आपण कोणताही व्यवसाय सुरू केला तर तो व्यवसाय सुद्धा रिस्की आहे. प्रत्येक व्यवसाय, कोणताही आपण व्यवसाय केला तर आपल्याकडे ग्राहक आला पाहिजे, आपण केलेली गुंतवणुकीमध्ये नफ्यामध्ये आपण कन्वर्ट झालो पाहिजे. ती या सगळ्या गोष्टी असतात. वयाच्या 11व्या वर्षापासून मी व्यवसायामध्ये, किराणाचं दुकान होतं आमचं आणि तेव्हापासून व्यवसाय बघितलेला आहे. तर त्यामुळे एक असा अनुभव आहे जीवनामध्ये आणि अनेक व्यवसाय केलेले आहेत. म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की मी किराणा दुकान केलेलं आहे, ऑनलाईन शॉप्स केलेले आहेत, भाजीचं ऑनलाईन शॉप्स केलेलं आहेत, मी प्रिंटिंग व्यवसायामध्ये राहिलेले, पत्रकारितेत राहिलेलं आहे, वकिली च्या माध्यमातून मी जवळजवळ 160 केसेस, इलेक्शनच्या रिलेटेड स्पेशल केसेस जिंकलेलो आहे. वकिली व्यवसायात पण मी चांगल्या पद्धतीने जम बसवलेला आहे. परंतु तरी सुद्धा वेगवेगळ्या व्यवसायामध्ये असेल, प्रोफेशनमध्ये असेल, तर आपण म्हटलं तर रिस्क नाही असं म्हटलं जाणं योग्य नाही. तिथेही रिस्क आहे, शेअर मार्केटमध्येही रिस्क आहे. परंतु शेअर मार्केटमध्ये असणारी रिस्क ही जी आहे ही आपल्या माइंड गेमवरती आणि आपल्या 10% फक्त, 10 ते 20% फक्त टेक्निकल गोष्टींवरती आधारित आहे. मग आपलं माइंडसेट कशा पद्धतीचं आहे, आपण कशा पद्धतीने मार्केटला हँडलिंग करतो, इमोशनल कशा पद्धतीने हँडलिंग करतो, त्यावरती आधारित शेअर मार्केटमधली रिस्क आहे. परंतु बाकीच्या व्यवसायांमधली जी रिस्क आहे ती ग्राहक येतोय की नाही, माल संपतोय की नाही, ती वाट पाहावी लागते.
वाट पाहावी लागते.
इथे माल संपण्याचा विषयच नाहीये. तुम्ही सेलला ठेवा, तुमचा माल संपतोय. तुम्ही बाय करायचंय, तुम्हाला सेल करणारा व्यक्ती अवेलेबल आहे. हा इथे एक प्लस पॉइंट आहे. हा मान्य आहे. शेअर मार्केटमध्ये आतापर्यंत आपल्या भारतीय शेअर मार्केटचा जर विचार केला तर भारतीय शेअर मार्केटमध्ये जो माझा अनुभव आहे त्यानुसार, निश्चितपणे मी म्हणतोय ते 100% खरं असेल असंही नाही, परंतु माझ्या अनुभवानुसार साधारणतः 1 लाख लोकांकडे जेवढा फंडिंग आहे, आपल्या भारतीय शेअर मार्केटमध्ये आर्थिक विषमता आहे, भारतीय अर्थव्यवस्थेमध्येच आर्थिक विषमता आहे, तर त्याचनुसार सामान्य पब्लिकचं जर मिडल क्लास फॅमिलीचा जर आपण विचार केला तर 1 लाख लोकांकडे, 1 लाख गुंतवणूकदारांकडे जेवढं फंडिंग आहे त्याच्यापेक्षा 10 पटीचा फंडिंग फक्त 10 लोकांकडे आहे, 10 गुंतवणूकदारांकडे. एवढी आर्थिक विषमता. मग होतं काय, 1 लाख लोकांनी शेअर मार्केटमध्ये एखाद्या विशिष्ट स्टॉकमध्ये या इंडेक्समध्ये बाईंग केलं तर ते 10 लोक एवढे सेलिंग करतायत की त्या 1 लाख लोकांची पुंजी ही झिरो होते. त्यातल्या त्यात ऑप्शन, फ्युचर, कॉल, पुट यामध्ये जे ट्रेडिंग केली जाते, फास्ट ट्रॅक वरती ट्रेडिंग केली जाते, फास्ट ट्रॅक वरती नफा कमवण्याच्यासाठी ट्रेडिंग केली जाते आणि तिथे निश्चितपणे एक वेगवेगळ्या पद्धतीने मोठा फंडिंग जो आहे ते हॅज करतात, हेजिंग सिस्टम वापरतात. आपण बाईंग करतो त्यावेळेला ते डायरेक्ट सेलिंग करतायत आणि त्यामध्ये एका कमी कालावधीमध्ये नफा कमवण्याच्या दृष्टिकोनातून जे असतात तर त्यावेळेला त्यांचा नुकसान होण्याचे चान्सेस हे जास्त ठरलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात नुकसानामध्ये गेलेले आहेत.
बरोबर. एकंदरीतच तुम्ही सांगितलं की रिस्क शिवाय काहीच शक्य नसतं. अनेक जण असं म्हणतात की शेअर मार्केट जे आहे ते शिकलेल्यांचा एक जुवा आहे, एक जुगार आहे, त्याचा नाद खूप वाईटही असतो, चांगलाही असतो. तुम्ही याकडे कशा प्रकारे पाहता? कारण अनेक असे तरुण आहेत जे झटपट पैसे कमवण्याच्या नादामध्ये गुंतवणूकही करतात, परंतु एखादा ऍडवायझरी त्यांना चुकीची भेटते किंवा मार्गदर्शन चुकीचं भेटतं आणि त्याच्यामध्ये त्यांचा लॉसही होतो. तर खरंच शेअर मार्केट हा जुगार आहे का असं तुम्हाला वाटतं का?
मी निश्चितपणे म्हणेन आपणाला, जीवनामध्ये आपण कोणताही व्यवसाय करा या एखादं कोणतंही कृत्य हातात घ्या, काम हातात घ्या, प्रत्येक कामाबद्दल आपण या व्यवसायाबद्दल आपण म्हणू शकतो का तर मी इथे सक्सेसच होईल? नाही म्हणू शकत. तसंच शेअर मार्केट बद्दल पण आपण म्हणू शकतो का मी 100% सक्सेसच होईल? नाही म्हणू शकत. त्याचं कारण एक आहे. आज आपण जे म्हणालात प्रश्न आपला एक कुठेतरी काही पर्सेंटेज योग्यही आहे का शेअर मार्केट हा एक जुगार टाईप आहे,
की कुठेतरी नशीब देखील खूप
नशीब आजमावणं हा प्रकार आहे. कोणत्याही गोष्टीमध्ये कोणतंही काम आपण हातात घेतल्यानंतर ते पॉझिटिव्हली काम हातात घेतलं तर आपल्याला सक्सेस मिळाल्याशिवाय राहत नाही. मी आज 18 वर्षापासून शेअर मार्केटमध्ये कामकाज करतोय. काही मोजक्या करोड रुपयांमध्ये, लाखो रुपयांमध्ये माझंही नुकसान झालेलं आहे पूर्वी. इव्हन शेअर मार्केटमध्ये मी एका ब्रोकर कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली, त्या माध्यमातून शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आणि ती ब्रोकर कंपनी बंद पडली.
Royal international private limited company बंद पडली आणि माझे जवळजवळ 25 ते 27 लाख रुपये मला NSE मध्ये दावा दाखल करून वसूल करावे लागले. मी व्याजासह ते माझे जी फंडिंग गुंतवलेली होती, ती कंपनी बंद पडल्यामुळे मी NSE मधून माझे 25 ते 30 लाख रुपये व्याजासह वसूल केलेले आहेत दावा दाखल करून. हा एक माझा स्वतःचा प्रॅक्टिकली अनुभव आहे. आज मी तो मांडू इच्छितोय. तर म्हणजे निश्चितपणे येथे आपण म्हणू शकतो का हा रिस्क फॅक्टर आहे. जुगार वगैरे हा वाक्य मी नाही वापरणार, पण रिस्क फॅक्टरवर आधारित हा निश्चितपणे. तर तो रिस्क फॅक्टरवर काय, इथे इमोशनला जास्त महत्व दिलं जातं. तुमची स्टँडिंग कॅपॅसिटी किती आहे, तुमच्याकडे गुंतवणूक किती आहे, तुमच्याकडे फंडिंग किती आहे, त्यावर आधारित आपण गुंतवणूक केली गेली पाहिजे. हा जुगार कधी होतो, हा रिस्क फॅक्टर कधी होतो? ज्या वेळेला आपण या शेअर मार्केटमध्ये आपल्याकडे जेवढी पुंजी आहे ती एकाच वेळेला गुंतवणूक करतो. मी मगाशीच सांगितलं, जेवढं 1 लाख लोकांकडे, गुंतवणूकदारांकडे फंडिंग आहे, तेवढं पेक्षा त्याच्यापेक्षा 10 पट्टीचं फंडिंग हे 10 गुंतवणूकदारांकडे आहे. म्हणून येथे आर्थिक विषमता आहे, त्यामुळे येथे शेअर मार्केटमध्ये नुकसान होण्याचे चान्सेस जास्त असतात. मग आपली जी गुंतवणूक जी आहे ती सिस्टमॅटिक पद्धतीने केली गेली पाहिजे. आता इथे टिप्स वेगवेगळ्या दिल्या जातात, त्या टिप्सवाल्यांना सुद्धा सेबीने रिस्ट्रिक्शन टाकलेले आहेत. तुम्ही 95%, 90%, 100% तुम्ही प्रॉफिटमध्येच राहाल आमच्या टिप्सवर आधारित, असं तुम्ही प्रचार करू शकत नाही. म्हणजे अशा जर रिस्ट्रिक्शन टाकल्या जाऊ शकतात सेबी सारख्या संस्थेकडून आणि लगेच जर का तसं कोणी केलं तर त्याच्यावर कारवाई सुद्धा होते. मग अशा पद्धतीचे रिस्ट्रिक्शन जर टाकल्या जाऊ शकतात तर मग इथे रिस्क फॅक्टर आहेच. मग इथे काय करू शकतो आपण? तर इथे ॲज अ सिस्टमॅटिक गुंतवणूक केली पाहिजे आणि सिस्टमॅटिक इंडिकेटरचा एक नॉर्मल विचार केला गेला पाहिजे. पूर्णतः जर तुम्ही इंडिकेटरवर अवलंबून राहिला, टिप्सवर जर अवलंबून राहिला, तर निश्चितपणे तुम्हाला नुकसान होण्याचे चान्सेस जास्त आहे. हे सेबी म्हणत आहे, सेबीच रिस्ट्रिक्शन टाकतंय, 90%, 95%, 100% तुम्ही फायद्यात राहाल असं बोलू नका म्हणून प्रत्येक गाईडलाईन देणाऱ्याला. तर म्हणजे इथे तुम्हाला काय करता येईल? शेअर मार्केटमध्ये जर प्रॉफिट करायचं असेल, आज 18 वर्षापासून मी जे शेअर मार्केटमध्ये आहे, वेगवेगळ्या व्यवसायातून आज मी पूर्णतः फुल पेज माझा प्रोफेशन, व्यवसाय हा शेअर मार्केटचा ब्रोकर म्हणून आणि शेअर मार्केटमध्येच माझे गुंतवणूक करायची आणि शेअर मार्केट हाच माझा व्यवसाय असेल भविष्यामध्ये, अशा पद्धतीचं डिसिजनवरती मी आज 18 वर्षे शेअर मार्केटमध्ये काम केल्यानंतर, मला ट्रेडिंग केल्यानंतर ठामपणे निश्चित केलं मी. आणि आज आमच्याकडे ॲक्सिस सिक्युरिटीची ब्रोकरशिप आहे भारतीय शेअर मार्केटसाठी. त्याचबरोबर एक्सनेस म्हणून जी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील ब्रोकर कंपनी आहे, त्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये गुंतवणूक करण्यासाठी, तिथे ट्रेडिंग करण्यासाठी म्हणून आम्ही एक्सनेस या कंपनीबरोबर पार्टनर आहोत. म्हणजे आम्ही भारतीय शेअर मार्केटमध्ये ॲक्सिस सिक्युरिटीच्या माध्यमातून आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सुद्धा आम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग स्वतः करतो आणि ग्राहकांना सुद्धा, आमच्या गुंतवणूकदारांना पण सुद्धा त्यांच्या माध्यमातून पण ते आमच्या माध्यमातून सुद्धा ते ट्रेडिंग करतात. तिथे ही जी गुंतवणूक आहे ती सिस्टमॅटिक जर केली, तुमच्याकडे जर 1 लाखाचं फंडिंग असेल, एक्झाम्पल मी देतो, तर त्या 1 लाखाच्या फंडिंग मधील आपण जी गुंतवणूक स्टार्टला करायची ती 5% गुंतवणूकच करायची.
पुन्हा एकदा आपल्या दर्शकांसाठी सांगा की जे नवीन आहे ट्रेडिंग मध्ये, 5 टक्क्यांपासून सुरुवात आपल्याला करायची
येस, 5% पासूनच आपण गुंतवणुकीला सुरुवात करायची आणि ती 5 टक्केची गुंतवणूक सुद्धा मी तुम्हाला सांगेन, ती ही 5 टप्प्यात करायची. कोणत्याही शेअरमध्ये कुठल्याही स्टेपला तुम्ही एंट्री करा, परंतु जर का तुमची गुंतवणूक ही 5 टक्क्याची पासून सुरुवात झाली आणि ती 5 टप्प्यांमध्ये जर गुंतवणूक केली, आवश्यकता वाटली तर आपण अजून 5% गुंतवणूक आपली त्या 1 लाख रुपयामधील वाढवू शकतो. पुढे आपली परत ती 5 टप्प्यांमध्ये झाली, 10 टप्प्यांमध्ये आपली 10% गुंतवणूक झाली. अति आवश्यकता भासली तर आपण अजून 10% आपली गुंतवणूक म्हणजे 20 टक्क्यापर्यंत गुंतवणूक आपण ही आपल्या पुंजीमधील गुंतवणूक करायची आणि ती 20 टप्प्यांमध्ये करायची आहे. जर अशा पद्धतीने जर आपण कोणत्याही शेअर्समध्ये जर गुंतवणूक केली तर आपल्या गुंतवणुकीमध्ये आपल्याकडे 80% अजून अमाऊंट बाकी आहे.
बरोबर, रिस्क कमी असतो.
की जी हा, निश्चितपणे इथे असं आहे का आपल्याला मोठ्या प्रमाणात प्रॉफिट मिळण्याचे चान्सेस पण कमी आहेत, पण आपण नुकसानात जाण्याचे चान्सेस पण कमी आहेत. मग इथे आपण जे म्हणतोय जुगार, तो जुगार कधी होऊ शकतो? आपण 100% रक्कम जर गुंतवणूक केली आणि 100% गुंतवणुकीवरती फास्ट ट्रॅक जर प्रॉफिट मिळवायचा प्रयत्न केला तर आपण तिथे जुगाराच्या पद्धतीने जाऊ शकतो. पण आपण 5%, 10%, 20% पर्यंत जर आपल्या पुंजीमधील, आपल्याकडे फंडिंग मधील जर गुंतवणूक केली तर सिस्टमॅटिक आपण गुंतवणूक करून आणि आपण सिस्टमॅटिक पद्धतीने एका विशिष्ट प्रॉफिट नंतर आपण त्या शेअर्स मधून थोडं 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 करून आपण जशी गुंतवणूक टप्प्याटप्प्याने केली तसंच टप्प्याटप्प्याने त्या शेअरमध्ये प्रॉफिट आपण घ्यायचा आहे. आपण एकाच वेळेला मोठा बल्क प्रॉफिट घेण्याच्या मागे जर राहिलो तर आपण ट्रेडर असू शकत नाही आणि शेअर मार्केटमधून मोठ्या प्रमाणात नफा कमवू शकत नाही. जर आपल्याला शेअर मार्केटमधून जर नफा कमवायचा आहे तर एक टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करून टप्प्याटप्प्याने नफा घ्यायचा आहे. आणि आपल्याला त्यामुळे एक गोष्ट होते की माइंड गेम होत नाही आपला. शेअर मार्केट म्हणजे इमोशनवर आधारित असणारा व्यवसाय आहे. इथे आपण कुठल्याही पद्धतीने आपल्याला भीती निर्माण होत नाही शेअर मार्केट रिलेटेड, आणि भीती निर्माण न झाल्यामुळे आपण केलेली ट्रेड ही आपल्याला निश्चितपणे प्रॉफिटेबल जाते. आज आमचे अनेक गुंतवणूकदार आहेत, मोठ्या प्रमाणात आमचे गुंतवणूकदार सध्या इंटरनॅशनल मार्केटमध्ये सुद्धा गुंतवणूक करतायत आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त गोल्डमध्ये करतायत. गोल्डमध्ये का केलं जातं, तर त्याचं मी एक उत्तम उदाहरण देईन. तो गोल्ड हा मोठ्या प्रमाणात वरती जाऊ शकत नाही आणि मोठ्या प्रमाणात खाली जाऊ शकत नाही, म्हणून सेक्युअर अशी इन्व्हेस्टमेंट असणारा एक गोल्ड हा कमोडिटी आहे. मग त्याच्यामध्ये गुंतवणूक केली जाते आणि मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीचं रोजच्या रोज एक साधारणतः अर्धा टक्का, कधी 1%, कधी 2 टक्केचा नफा हा आमचे ग्राहक मिळवत असतात. आणि एक सक्सेसफुल ट्रेडर म्हणून आमच्या सोबत जोडलेले जे जे कोणी गुंतवणूकदार आहेत ते एक सक्सेसफुल ट्रेडर बनत आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात आमच्या सोबत जोडले जात आहेत आणि तेही सगळे सक्सेस होते.
नक्कीच. जसं की तुम्ही सांगितलं की स्टेप बाय स्टेप यामध्ये तरुण असतील किंवा कोणी जो गुंतवणूकदार असेल त्यांनी यामध्ये हळूहळू आलं पाहिजे. पुढचा प्रश्न माझा असा असणार आहे की अनेक गुंतवणूकदार जे आहेत ते तयार आहेत मार्केटमध्ये पैसे लावायला, परंतु मार्गदर्शनाच्या अभावी किंवा नेमकं कुठले शेअर घ्यायचे किंवा कुठल्या कंपनीच्या मार्फत आपण जायचं याचं नियोजन नसल्याने अनेकांना मोठा लॉस होतो आणि त्यामध्ये समाजामध्ये कुठेतरी मेसेज केला जातो की शेअर मार्केट खूप रिस्की आहे, यामध्ये माणूस डुबतो, परंतु त्यांना अभ्यास नसतो, ते फक्त पैसे लावतात. जसं की तुम्ही सांगितलं की 100% त्यामध्ये इन्व्हेस्ट केलं की लॉस पण तितकाच असतो. मग त्या तरुणांना काय सांगाल? आणि दुसरा प्रश्न असा जो आहे तो अनेकांना नॉलेजच नाहीये शेअर मार्केट नेमकं आहे काय, मग त्यामध्ये निफ्टी असेल, सेन्सेक्स असेल, NSE असेल, सेबी असेल, तर हे नेमकं प्रकरण काय, या प्रकारे आपण कशा प्रकारे पाहतात, कशा प्रकारे सविस्तररित्या आपण एकंदरीत शेअर मार्केट म्हणजे नेमकं काय हे सांगतात?
शेअर मार्केट म्हणजे एखाद्या विशिष्ट कंपनीचा असणारा भाग म्हणजे शेअर. NSE BSE मध्ये ती कंपनी लिस्टेड होते, सेबीच्या माध्यमातून काही नियमावली लादल्या जातात आणि एक कंपनीचा भागाचा एक विशिष्ट किंमत ठरली जाते आणि त्या माध्यमातून तो शेअर्स हा पब्लिक रिलेटेड होता. आधी प्रथम तर कंपनी प्रायव्हेट लिमिटेड असू शकते आणि प्रायव्हेट लिमिटेडची कंपनी शेअर्स ज्या वेळेला पब्लिकमध्ये सेल आउट केले जातात आणि NSE BSE वरती लिस्टेड केले का ते पूर्ण पब्लिक रिलेटेड होतात. तर ते लिमिटेड कंपन्याचे शेअर्स असतात आणि ह्या शेअर्समध्ये जे कंपनीला जो काही फायदा होतो त्या फायद्यावर आधारित त्या शेअर्सचं व्हॅल्यू वाढत असतं, अशा पद्धतीचं आपल्याला दिसून येतं. परंतु शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात रिस्क आहे अशा पद्धतीचं जे म्हटलं जातं, तर ते काही प्रमाणामध्ये सत्यही आहे. तर मी तेच म्हटलं का शेअर मार्केटमध्ये, भारतीय शेअर मार्केट असो या अन्य शेअर मार्केट असो, येथे ऑपरेटर बेस मार्केट चालत असतं. एक विशिष्ट ज्याच्याकडे मोठ्या प्रमाणात फंडिंग आहे, गुंतवणूक आहे, मोठा बल्क फंड पडलेला आहे, लाखो करोडो रुपयांचा फंड, लाखोचा तो विशेष सोडा, अरबो रुपयाचा फंड जिथं आहे, असा विशिष्ट इन्व्हेस्टर, गुंतवणूकदार हा मार्केटला ऑपरेट करत असतो. त्यामुळे सामान्य नागरिक, लाखो लोक जे मिडल क्लास फॅमिलीतले आहेत, आपली पुंजी गुंतवतात आणि मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आणि शॉर्ट टर्म मध्ये प्रॉफिट मिळवण्याची जी हाव आहे, जी भूमिका आहे, तर त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतो. तर शेअर मार्केटमध्ये शॉर्ट टर्म मध्ये नफा मिळवण्याच्या मागे कोणी लागू नये. एक विशिष्ट पिरियडमध्ये म्हणजे महिन्यामध्ये मला 2%, 5%च्या आसपास नफा मिळाला, 10%च्या आसपास नफा मिळाला ट्रेडिंग करून, तर आपण तिथे कुठेतरी त्या महिन्यामध्ये थांबलं पाहिजे आणि पुढच्या महिन्यामध्ये ट्रेडिंग करण्याच्या रिलेटेड गेलो पाहिजे. आणि आपली जी मी मगाशीच सांगितलं की सिस्टमॅटिक गुंतवणूक केली पाहिजे, काही पर्सेंटेज वाईजच गुंतवणूक केली पाहिजे. 100% एकाच वेळेला आपण गुंतवणूक करणं योग्य नाहीये. तसं केलं तर निश्चितपणे सक्सेस होतात. आमच्या माध्यमातून जे जे गुंतवणूकदार आज आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत, तो प्रत्येक गुंतवणूकदार हा प्रॉफिटेबल आहे. आम्ही निश्चितपणे सांगू इच्छितो का आमचा प्रत्येक गुंतवणूकदार, आम्ही तर स्वतः प्रॉफिटेबल आहोतच शेअर मार्केटमध्ये सध्याच्या सिच्युएशनमध्ये, परंतु आमच्यासोबत जो कोणी गुंतवणूकदार जोडला जातोय तोही प्रॉफिटेबल आहे. निश्चितपणे आम्ही असं म्हणणार नाही की आमचा गुंतवणूकदार एवढ्या पर्सेंटेजमध्ये सक्सेस आहे का काय आहे, आम्ही दिलेल्या टिप्स सक्सेसच होतात का काय, ते आम्ही म्हणू इच्छित नाही. आम्ही स्वतः सुद्धा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करतो. आमचे ग्राहक गुंतवणूकदार जे आहेत ते सुद्धा स्वतः ट्रेडिंग करतायत आणि गुंतवणूक करत आहेत आणि चांगल्या पद्धतीने नफा मिळवत आहेत. येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही तर असं एक समूह तयार करू इच्छितोय का जो लाखो लोकांचा समूह असेल, का जो नुकसानात गेलेला शेअर मार्केटमधील गुंतवणूकदार आहे, हा नुकसानात गेलेला शेअर मार्केटमधील गुंतवणूकदाराला आम्ही आव्हान करू इच्छितो का आपण आमच्याशी जोडले जा आणि येणाऱ्या कालावधीमध्ये शेअर मार्केटमध्ये आपण एक सिस्टमॅटिक ट्रेडिंग करून एक आपल्या पुंजीमधील काही पर्सेंटेजच पुंजी ही टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करून भविष्यामध्ये आपण शेअर मार्केटमध्ये सुद्धा नफा कमवण्याच्या दृष्टिकोनातून वाटचाल करू शकता. तर असा एक असं गुंतवणूकदार आम्ही आव्हानित करीत आहोत की ते 1 लाख गुंतवणूकदार या हजारो गुंतवणूकदार येणाऱ्या कालावधीमध्ये विशिष्ट शेअरमध्ये बाईंग करून त्या शेअरमध्ये चांगल्या पद्धतीचा नफा कमवू शकतात.
नक्कीच. मार्केटमध्ये अनेक अशा फ्रॉड कंपन्या आहेत, डेली बेसिसवरती कॉल येतात की सर, तुम्ही मार्केटमध्ये ट्रेड करतात का? आणि त्यांना थोडंसं ब्रीफ करून, थोडंसं ब्रेन वॉश करून त्यांच्याकडून भरमसाठ अमाऊंट जी आहे ती इन्व्हेस्ट केली जाते. मग अशा कंपनीपासून वाचण्यासाठी काय करावं? कारण अनेक गुंतवणूकदार जे आहेत ते तयार आहेत, परंतु चुकीच्या मार्गदर्शनामुळे देखील त्यांचं लॉस होतं. मग अशा लोकांना काय तुम्ही सांगाल की नेमकं ट्रेडिंग करताना किंवा नेमकं ऍडवायझरी कंपनी सिलेक्ट करताना काय विचार केला पाहिजे?
नाही, मी ऍडवायझरी कंपनीच्या बाबत कोणत्याही बोलू इच्छित नाहीये आणि त्या सब्जेक्टलाही मी हात घालू इच्छित नाहीये. वेगवेगळ्या प्रकारचे इंडिकेटर्स असतात, ग्राफ असतो, या ग्राफवरती तुम्ही ट्रेड केलं पाहिजे, या इंडिकेटर्सवरती तुम्ही ट्रेड केलं पाहिजे असं म्हटलं जातं. परंतु मी म्हणेन या विशिष्ट एका ग्राफ या इंडिकेटर्सवरती आपण ट्रेड करण्याच्या मानसिकतेमध्ये राहू नये.
ॲडवायझरी कंपनीच्या रिलेटेड तर म्हणणार नाही मी, हे आधीच सांगितलं आपल्याला. तर आपण स्वतः अनालिसिस करायला शिकावं आणि स्वतः अनालिसिस करून एका विशिष्ट शेअरचा गुंतवणूकदारांनी स्वतः स्टडी करावा आणि त्या शेअर्समध्ये गुंतवणूक करावी, या मताचा मी झालेलो आहे. मागील 18 वर्षाचा जो अनुभव आहे, तर 18 वर्षाच्या या अनुभवामध्ये एक लक्षात आलं का ऑपरेटर बेस मार्केट असतं. तुमचं कोणताही इंडिकेटर इथे विशिष्ट एका दिवसाला कधी काम करत नाही. काही पर्सेंटेज वाईज तो काम करेलही, परंतु एक विशिष्ट स्टेप अशी येते मार्केटमध्ये का त्यावेळेला तो तुमचा इंडिकेटर या ग्राफ हा काम करत नाही. म्हणूनच तर सेबी म्हणतंय का 100% तुम्ही 90% तुम्ही म्हणू शकत नाही की तुमच्या टिप्स सक्सेस होऊ शकतात असं. तर त्यामुळे गुंतवणूकदारांनी स्वतः ट्रेडिंगमध्ये उतरावं, स्वतः त्यांनी कशा पद्धतीने त्यांची गुंतवणूक करावी याबाबत हे करावं. आमच्या माध्यमातून आपण ॲक्सिस सिक्युरिटीच्या माध्यमातून आमच्याकडे डीमॅट अकाउंट ओपन करू शकता. एक्सनेस कंपनीच्या माध्यमातून आम्ही तिथे पार्टनर आहोत आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये, शेअर मार्केटमध्ये, तर त्या माध्यमातून आमच्याकडून तुम्ही अकाउंट ओपन करू शकता. आमच्या माध्यमातून काही आपल्याला मार्गदर्शन मिळेल, आपण स्वतः ट्रेडिंग करू शकता. आम्ही तर म्हणतोय येणाऱ्या कालावधीमध्ये जे नुकसानात झालेले आहेत, भूतकाळामध्ये जेवढे नुकसानात झालेले आहेत, असे लोकांनी आमच्यासोबत जोडावं आणि एक निश्चितपणे प्रॉफिटेबल अशा पद्धतीने आपण वाटचाल करू शकतो. आम्ही तर करत आहोत, आपण पण करू शकताय. आणि भारतीय शेअर मार्केटमध्ये असेल या आंतरराष्ट्रीय शेअर मार्केटमध्ये असेल, मराठी गुंतवणूकदार हा कुठेतरी सक्सेसफुल होतोय असा पर्सेंटेज जास्त दिसत नाही. मग मराठी गुंतवणूकदारांना माझं एक जास्त आव्हान असेल तर अशा गुंतवणूकदारांनी आमच्यासोबत जोडावं आणि येणाऱ्या कालावधीमध्ये मराठी बाणा हा भारतीय शेअर मार्केटमध्ये असेल आणि आंतरराष्ट्रीय शेअर मार्केटमध्ये असेल, गुंतवणूक करेल आणि प्रॉफिटेबल राहील या दृष्टिकोनातून वाटचाल होईल.
नक्कीच. अनेक वेळा आपण पाहतो की निफ्टी असेल, सेन्सेक्स असेल, यांची घसरण मोठ्या संख्येने पाहायला मिळते. मग नॅशनल स्टॉक एक्सचेंजमध्ये आपण प्रत्येक जण अपडेट घेतच असतो. लोकसभा निवडणुकांचा जेव्हा निकाल लागला त्यावेळेस देखील एक मोठी उलाढाल पाहायला मिळाली. इलेक्शन आणि शेअर मार्केट काय नेमका संबंध होता? कारण प्रत्येकालाच प्रश्न पडला की नेमकं हे कसं झालं?
शेअर मार्केट हा सरकार कोणाचं बसतंय आणि सरकार येणाऱ्या कालावधीमध्ये कशा पद्धतीने योजना राबवणार, कोणत्या सेक्टरला पुंजी दिली जाईल, कोणत्या सेक्टरचा विकास होईल आणि अर्थव्यवस्थेला गती देणारं सरकार मिळतंय की नाही, या दृष्टिकोनातून शेअर मार्केटवरती काही क्षणभंगूर असा परिणाम होत असतो. आणि तो मी म्हटलं त्यावेळेला जो परिणाम होतो तो ऑपरेटर परिणाम करत असतो. मी प्रत्येक वेळेला म्हटलंय, एकच वाक्य माझ्या तोंडून निघतंय का ऑपरेटर जो एक विशिष्ट गुंतवणूकदार आहे ज्याच्याकडे मोठ्या प्रमाणात फंडिंग पडलेलं आहे, तो ऑपरेटर हा मार्केटला वर खाली करण्याचं काम करत असतो. आता तो कोण आहे, काय आहे, त्याच्या शहानिशेला मी जाऊ इच्छित नाहीये.
आणि या गुंतवणूकदारांच्या माध्यमातून हा मार्केट वर खाली होत असतो. फंडामेंटल कंपनी कशा पद्धतीचे आहेत यालाही मोठ्या प्रमाणात व्हॅल्युएबल राहत नाही. इलेक्शनच्या कालावधीमध्ये, म्हणूनच मी म्हणतोय, त्या कालावधीमध्ये एक विशिष्ट गुंतवणूकदार हा शेअर्समध्ये बाईंग करणं या सेलिंग करणं असा प्रकार घडतात. आणि आता आपल्या येथे भारतामध्ये पण इलेक्शनच्या कालावधीमध्ये, लोकसभेच्या कालावधीमध्ये काही घटना घडलेल्या आहेत, त्याची चौकशी चालू आहे. विरोधी पक्षांनी सुद्धा त्या रिलेटेड काही भूमिका घेतली या काय सेबी वगैरे त्यावरती डिसिजन घेईल, तर तो तो प्रकार अनावधानाने होत असतो. तर तो त्यातला प्रकार आहे आणि ते त्यावरती जास्त भाष्य करू इच्छित नाही म्हणजे.
आपण ॲक्सेस सिक्युरिटीज बद्दल बोलूयात. खरं तर बदलापूरकरांसाठी एक सुवर्ण संधी म्हणता येईल, कारण मराठी गुंतवणूकदारचं आपण पाहिलं, जसं तुम्ही सांगितलं की मराठी गुंतवणूकदारांसाठी तुम्हाला एक पाऊल पुढे असं काहीतरी कार्य करायचं आणि त्या संयोजनातूनच आपण ही सर्व सुरुवात केलंय. मराठी वर्ग जो आहे तो बदलापूर शहरात मोठ्या संख्येने आहे. त्यांना नेमकं काय आवाहन कराल की कशा प्रकारे ॲक्सेस सिक्युरिटीशी आपण जोडलं पाहिजे आणि नेमकं कशा प्रकारे त्यांची सर्व्हिस जी आहे ती तुम्ही येणाऱ्या काळामध्ये फुलफिल कराल?
ॲक्सिस सिक्युरिटीज एक बँकिंग सेक्टरमधले असणारे ॲक्सिस बँकेचा एक ॲक्सिस सिक्युरिटीज हा एक पार्ट आहे. तर त्यामुळे बँकिंग सेक्टरमधला हा एक पार्ट असल्या कारणाने आणि ब्रोकर शिपमध्ये आहेत सध्या. ॲक्सिस सिक्युरिटीज हे भारतीय शेअर मार्केटमधलं एक दर्जेदार ब्रोकर्स आहे आणि ॲक्सिस नाव असल्या कारणाने त्याच्यावरती विश्वास ठेवण्यासाठी आपल्याला मोठं एक साधन आहे. मी म्हटलंच का रॉयल इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून मी त्यांच्या माध्यमातून, ते ब्रोकरच्या माध्यमातून मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली होती आणि मला ती वसूल करण्यासाठी एनएसई मध्ये दावा दाखल करायला लागला होता माझा आणि ती वसूल करावी लागली होती. ॲज अ वकील होतो म्हणून मी तो दावा दाखल करून माझी इन्व्हेस्टमेंट मिळवली माझी व्याजासह.
तर असे अनेक नागरिक आहेत ज्यांची लुटमार
हा, असं होण्याचे चान्सेस नाकारता येत नाही. म्हणून एक सेक्युअर म्हणून एक ॲक्सिस सिक्युरिटीज वरती आपण विश्वास निश्चित ठेवू शकतो आणि त्या माध्यमात त्यांच्या चांगल्या सुविधा आहेत. वेगवेगळ्या पद्धतीच्या त्यांच्याकडून आपल्याला सुविधा दिल्या जातात. महत्वाचं म्हणजे आपण जर आपल्या 1 लाखाच्या गुंतवणुकीवरती ॲक्सिस सिक्युरिटीजच्या माध्यमातून आपल्याला 4 लाख रुपयाचं फंडिंग सुद्धा अवेलेबल होतं, जे तुम्ही लॉंग टर्म यूज करू शकता, जे वर्षाला तुम्हाला साधारणतः 18 टक्केचं व्याजावर मिळतं. म्हणजे तुम्हाला तीन पटीचं फंडिंग जे आहे, ॲक्सिस सिक्युरिटीच्या माध्यमातून आपल्याला व्याजावरती सुद्धा फंडिंग अवेलेबल आहे. महत्वाचं, आपली गुंतवणूक जर कमी असेल तर ती गुंतवणूक अधिक कशी होऊ शकते व्याज भरून? आपण मंथली इयरली बेस 18 टक्क्याचा व्याज आहे ॲक्सिस सिक्युरिटीज कडून, परंतु तुमची गुंतवणूक, आपल्याकडे फंड अल्पसा आहे, तर तो अल्पसा फंड कसा वाढवता येईल, तर यासाठी सुद्धा ॲक्सिस सिक्युरिटीज कडून ॲज अ इंटरेस्ट बेसवरती फंडिंग सुद्धा अवेलेबल होतो. अशा वेगवेगळ्या फॅसिलिटीज आहेत. म्युच्युअल फंड असेल, इतर शेअर्समध्ये चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करणं, गुंतवणूक कशी करायची, हे सर्व आमच्या पद्धतीने आम्ही सुविधा देत असतो.
निश्चितच. तर हे होते नितीन देशमुख. खरं तर अतिशय सविस्तररित्या त्यांनी शेअर मार्केट म्हणजे नेमकं काय, गुंतवणूक जर तुम्हाला करायची असेल तर कितीच्या सुमारास केली पाहिजे किंवा काय आहे, या सविस्तररित्या जे आहे त्यांनी विश्लेषण केलेलं आहे. नुकतीच त्यांची ऍक्सेस सिक्युरिटी जी आहे ती कंपनी बदलापुरात लॉन्च झाली आणि बदलापूरच्या तमाम मराठी गुंतवणूकदारांसाठी जे आहे ते एक पाऊल पुढे येऊन जे आहे ते कार्य करणार आहे. खरं तर मराठी गुंतवणूकदार जर आपण पाहिलं तर बदलापूर शहरामध्ये मोठ्या संख्येने पाहायला मिळतो, परंतु कुठेतरी मार्गदर्शन नसल्याने किंवा नियोजन नसल्याने अनेक गुंतवणूकदार जे आहेत त्यांचं मोठ्या संख्येने नुकसान होतं. परंतु आता बदलापूरकरांच्या गुंतवणूकदारांसाठी एक मोठी सुवर्ण संधी असणार आहे. तुर्तास इतकंच. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आणि शेअर मार्केटच्या रिलेटेड तुमचे काही प्रश्न असतील ते तुम्ही वैयक्तिकरित्या देखील यांना विचारू शकता किंवा कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.